सोडून देवा.
आपल्या समोर काका आहेत, ते कालपासनं चालत आहेत आणि आज दुपारपर्यंत पोहोचतील. काका, काय सांगाल या आंदोलनाविषयी?
काय सांगणार म्हणजे आता तर आमच्या सवलतीच्या आम्ही जर मागण्या मागत असेल, ते जर पुरवत नसेल तर आम्हाला हे करणं भाग आहे. सुविस्कारमध्ये आम्ही निर्णय घेतोय. जर नसेल मागण्या मागत तर आम्ही त्याच्यात पुरावा तुम्हाला काय द्यायचा? यांनी सरकारने आम्हाला नियोजन केलं, नियोजननी त्याप्रमाणे आम्हाला ते वाजण्या वाचवली पाहिजे आणि हा मागणी केली पाहिजे. ए बाजू बाजू, तर हा मागणी आम्हाला ती पुरवणी केली पाहिजे. नाही तर आम्ही याच्याही आंदोलन पूर्ण जर आम्हाला 10 दिवस ठेवलं तरी आम्ही राहू शकतो आणि मुंबई मोर्चाला काढून सुरुवात करणार. जर इथेच नाही आमचा पुरावा झाला तर आम्ही डायरेक्ट मुंबईमध्ये जाणार. तरी पण आम्ही प्रांत ऑफिसला, हे कलेक्टर ऑफिसला किंवा प्रांत ऑफिसला हे मोर्चा आम्ही काढणारच आहे. नियोजन एवढं माझं सांगून मी दोन शब्द संपवतो. आम्ही रात ना दिवस चालत आहेत, वाड्यापासून आम्ही येतोय, आमचे काय हजामत नाही करत. इथे आम्हाला कर्मचारी आणि हे इलेक्शनमध्ये जर आम्हाला तुम्ही लढव, आम्ही काही इलेक्शन घ्यायला आलेलं नाही आहे तिथे. आमचं आंदोलन आहे, हा आंदोलन पूर्ण करावा त्यांनी आणि आमच्या मागण्या ज्या आहेत ह्या पूर्ण करून आम्हाला सोयीस्कर आमच्या घरी पोहोचवा.
धन्यवाद काका. काकांनी खूप चांगली अशी माहिती दिलेली आहे. काका, तुमच्या मागण्या नक्कीच पूर्ण होतील, कारण का एवढा मोठा हा मोर्चा पहिल्यांदा. नमस्कार मित्रांनो, मी संदीप थोरात. आज आपण कालपासून हा जो मोर्चा आहे हा चाललेला आहे आणि आजचा दुसरा दिवस आपण बघूया. आज दुसऱ्या दिवशी ही लोक जी चालत जात आहेत यांच्याशी आपण बातचीत करूया. काका, कसा वाटला तुला? काल नाश्ता वास्ता केला की नाही?
हो, नाश्ता झाला ना.
नाश्ता झाला ना?
हो हो.
मग काय आता तुम्हाला काय वाटत ते आता तुम्ही जाल तिकडनं मागणी वागणी पूर्ण होतील का काय, कसं काय वाटत?
होतील ना, आम्ही मागण्यासाठी तर चाललेलं आहे ना.
हां हां.
जिथपर्यंत मागण्या होत नाही तिथपर्यंत आम्ही ठाम तिथेच बसणार आहे. वेळ आली तर रेल्वे अडवू, एवढीच आमची समस्या. आमच्या फक्त मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या.
पण आता तुमच्या हातात बोटलची, पाण्याची बोटल नाही, काय नाही, पाण्याची व्यवस्था वगैरे आहे व्यवस्थित?
कुठेच नाही पाण्याची व्यवस्था वगैरे. जे बोरिंग वगैरे मिळले पाण्या तिथे आम्ही पाणी भरून घेतो आणि त्याच्यावर ते पाणी चालत गेल्यावर ताण लागल्यावर आम्ही पितो. दुसरी कोणीच पाण्याची व्यवस्था केली नाही.
म्हणजे जोपर्यंत आपले मागणे होत नाही तोपर्यंत पाणी पण पिणार नाही. व्यवस्था नाही झाली तरी चालेल, पण आपल्या मागण्या
पूर्णच करणार.
तर काकांनी खूप चांगली. आपलं वय किती आहे?
माझे वय 52 वर्षे आहे.
आता आता राहायला कुठं तुमचं?
मी वाडा तालुक्यातला आहे, कुमदल इथला.
कुमदली, वाडा तालुक्यातली ही लोक आलेली आहेत आपल्या हक्कासाठी, आपल्या भविष्याच्या हक्कासाठी. आणि खूप बरं वाटलं काका तुम्हाला भेटून आम्हाला.
Thank you.
आणि आपल्यासोबत आई आहेत, बघूया. ताई, तुम्हाला कसं वाटलं काय? आजचा दुसरा दिवस आहे.
फार पाय दुखले आमचे.
हा?
चालून चालून फार पाय दुखले.
पाय दुखलं?
पायाले फोड आले.
जोपर्यंत मागणी भेटत नाही
त्यावर आम्ही जाणार नाही.
हां, आपण कुठून?
अस्वाली डोल्हारपाडा.
अस्वाली डोलारपाडचे ताई आहेत. त्यांनी सांगितले की आमच्या पायाला फोड आले तोपर्यंत आम्ही चाललो. त्यांच्या हातात नाही पाण्याची बॉटल नाही, कुठले हक्कासाठी लढत आहेत गेले कालपासनं. आणि त्यांनी आता खाल्लं असेल नसेल तरी ते आज आपल्या हक्कासाठी, भविष्याच्या हक्कासाठी ज्या मागण्या आहेत, जल जंगल जमीन आणि जे जीवना आवश्यक जे जग उधवा गावच्या सरपंच मॅडम इथं उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मॅडम, आपण कधीपासून चालत आहेत?
आम्ही कालपासून.
आजचा दुसरा दिवस. मग आपल्या हातात काय पाण्याची बॉटल वगैरे काय नाही.
आज दुसरा दिवस.
जोपर्यंत आपण आपले हक्क मिळणार नाही तोपर्यंत पाणी नाही पिणार असं तुम्ही घेतलेलं आहे का?
हो, पाणी नाही पिणार. जेवण झालं तिथून आम्ही, आमच्याकडे पाणी नाही, काहीच नाही, पाणी भेटत नाही. एक टँकर लांब आहे तो, तिथं तेवढं पब्लिक पाणी नाही म्हणजे एक बाटली पण घ्यायला पाणी भेटत नाही ना.
मग आपला असा आरोप आहे की आपण निवेदन दिलेलं आहे की आम्ही मोर्चा काढणार तरी शासनाने पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, पण पाण्याची व्यवस्था त्यांनी केली नाही, बरोबर ना?
बरोबर.
Thank you madam.